नमस्कार, तर आज आपण एक अशी रेसिपी बनवतोय जी की खूप हेल्दी आहे आणि ती तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा तुम दुपारच्या लंचला देखील तुम्ही ही खाऊ शकता. तर चला आता आपण ही रेसिपी कशी बनवली ते बघूया. रेसिपी आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सो फ्रेंड्स, इथे मी दोन कप मोठे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळाला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन वेळा पाण्याने आणि रात्रभर असं भिजायला ठेवायचे. आता ही दुसऱ्या दिवशी त्या तांदळाला आपल्याला दळून घ्यायचे. त्यासोबतच उकडलेले तीन मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर चला आता आपण जे तांदूळ आहे ना त्याला चांगलं मस्त बारीक असं ग्राइंड करून घेऊया. तर तांदळाच्या सोबतच मी बटाटा देखील टाकून घेते. तर एक बटाटा आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. सो आता याच्यामध्ये ना मी एक कप छोटी म्हणजे छोटा कप इतकं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला एक बारीकशी स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे म्हणून. तर आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे उरलेलं सारण म्हणजे जे तांदूळ आहे आणि बटाटे आहे त्याला देखील आपण मस्त ग्राइंड करून घेऊया. आता या रेसिपीला हेल्दी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये काही व्हेजिटेबल्स देखील ॲड करणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता खूपच छान मस्त स्मूथ अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. जसं आपण इडली सांबारसाठी करतो ना, अगदी तशीच पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. सो फ्रेंड्स, याच्यामध्ये आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की याच्यामध्ये पाणी जास्त आपण टाकायचं नाही आहे. आपल्याला पेस्ट जी आहे ती थिक बनवायची आहे, असं घट्टसर बनवायची आहे. तर चवीपुरतं मीठ मी त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि काही व्हेजिटेबल्स आता मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, टमॅटोज आहेत, त्याच्यानंतर ग्रीन चिलीज आहेत, कॅरोट्स म्हणजे गाजर घेतलेला आहे, स्वीट कॉर्न्स आता मार्केटमध्ये तर सगळीकडे अवेलेबल आहे ते देखील मी घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे आणि कॅप्सिकम सिमला मिरची देखील बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर देखील आपण बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता ह्या सगळ्या व्हेजिटेबल्स ज्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. तर एक एक असं मी व्हेजिटेबल्स याच्यामध्ये सगळं मी मिक्स करून घेते आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार अजून व्हेजिटेबल्स ॲड करू शकता किंवा काही स्किप पण करू शकता. जसं की तुम्हाला सिमला मिरची वगैरे आवडत नसेल किंवा दुसरी कुठलीही भाजी तर ती तुम्ही स्किप करू शकता. तर आता सगळे जिन्नस मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे ना माझ्याकडून जे भांडं मी घेतलेलं आहे ते जरा छोटंसं पडलेलं आहे, कारण का आपण जे बनवलेलं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये जेव्हा मी भाज्या ॲड केल्या तेव्हा ते जे बॅटर आहे ते थोडंसं आपलं अजून जास्ती वाढलेलं आहे. तर तुम्ही नक्की मोठ्या साईजचंच भांडं वापरा. तर आता हे सगळं आपलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे योगर्ट टाकणार आहे, दही. तर दही ऑप्शनल आहे, पण दही जर तुम्ही टाकलं तर त्याच्याने आपला जो पराठा जो आपण बनवतो तो खस्ता होतो, म्हणजे असा मऊ आणि असा सॉफ्ट सॉफ्ट मस्त असा बनतो. त्यामुळे नक्की तुम्ही देखील वापरा.
तुम्हाला अजून थोडं स्पायसी हवं असेल तर तुम्ही रेड चिली फ्लेक्ससुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सारण आपण एक दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंतच आपण चटणीची तयारी करूया. तर चटणीसाठी सुकं खोबरं घेतले मी, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसूण देखील घेतले आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. पुदिना असेल तर पुदिना देखील तुम्ही याच्यामध्ये टाका. तर आता मस्त अशी आपण याची एक स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. तर या चटणीला अजून थोडंसं आपल्याला मस्त टेस्टी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये थोडं चिंच टाकते, त्याचबरोबर अद्रक थोडंसं कट करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर अजून थोडंसं याच्यामध्ये आपण टेस्ट आणि फ्लेवर येण्यासाठी ही जी डाळ आहे ना, चण्याची डाळ, ती ह्याच्यामध्ये आपण टाकूया. हे जे चणे वटाणे मिळतात ना त्याची आहे ही डाळ, ही म्हणजे रोस्ट केलेली डाळ आहे. तर असं सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर आपली चटणी तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त झालेली आहे एकदम. तर चला तर मग आता आपण एकदम कडकडीत असं मोहन तयार करायचं आहे आणि चटणीवर टाकायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकलेली आहे, तीळ टाकलेला आहे आणि लाल कलरच्या ज्या सुक्या मिरच्या आहेत ते टाकले, थोडंसं मी मेथी दाणा देखील टाकला आहे आणि आपला कढीपत्ता. ते एवढं सगळं जिन्नस टाकून मिक्स करायचं आणि आपल्या चटणीवर ते मोहन टाकायचं आहे. तर चटणी आपली तयार आहे. आता चला आपण मस्त असे पराठे बनवायला घेऊया. त्यासाठी आपण पॅनमध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि आता आपण बनवलेलं जे बॅटर आहे ना ते दोन पळी मी याच्यावर टाकलेलं आहे. तर आता हे पराठे तुम्हाला किती बारीक करायचे की जाड करायचे ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी थोडेसे मध्यम साईजचे करते आहे. त्यावर मी कसुरी मेथी टाकलेली आहे. तर कसुरी मेथी टाकल्याने अजून त्याची टेस्ट चांगली होते. थोडंसं झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला जो पराठा आहे तो किती छानपैकी फुललेला आहे. मी याच्यामध्ये कुठलाही सोड्याचा वापर केलेला नाही आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित याला आपण आता फ्राय करून घेऊया, म्हणजे एकदम व्यवस्थित शिजला पाहिजे, कारण तांदळाचं पीठ आहे त्यामुळे थोडंसं मीडियम गॅसवरच आपल्याला हा जो नाश्ता आहे तो तयार करून घ्यायचा आहे. एक पराठा तयार झालेला आहे. आता दुसरा आपण त्याच पद्धतीने करून घेऊया. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, कारण की तो दोन्ही साईडने शेकला पाहिजे आणि आतमधून देखील व्यवस्थित तयार झाला पाहिजे. त्याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. सो फ्रेंड्स, आजचा आपला हेल्दी नाश्ता किंवा लंच तयार आहे आणि तुम्ही देखील घरी करून बघा, मुलांना देखील फार आवडेल, टिफिनला पण देऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण सगळे जे पराठे आहेत ते करून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि कोणी चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या या पराठे जे आहेत ते कुरकुरीत झालेले आहेत आणि आता चटणीसोबत आपण खायचे आहे. तर याच्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या देखील ॲड करू शकता, मेथी किंवा पालक. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या भाज्या किंवा कोणत्या पद्धतीने ही रेसिपी बनवून घरी बघितली आहे.
तर चला फ्रेंड्स, पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत आता माझं सगळ्यांना bye bye friends, take care, bye bye.